ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा काकाजी यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. अंबेजोगाईच्या राजकारणात नवा ऊर्जेचा संचार. अंबाजोगाई नगरपरिषद निवडणुकीला वेग येत असताना शहराच्या राजकारणातील ज्येष्ठ आणि प्रभावी नेतृत्व म्हणून ओळख असलेले नंदकिशोर मुंदडा यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यांचा अर्ज दाखल प्रक्रियेला सकाळपासूनच उत्सुकतेचे स्वरूप प्राप्त झाले होते. समर्थक आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अर्ज सादर होताच शहरातील राजकीय वातावरणात एक वेगळीच चळवळ जाणवू लागली आहे. मुंदडा यांना अंबेजोगाईच्या विकासाचे दीर्घ अनुभव संपन्न भक्कम नेतृत्व मानले जाते. स्थानिक पातळीवरील समस्या, शहराचा दीर्घकालीन विकास आराखडा आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधांबाबत त्यांनी गेले अनेक वर्षात केलेल्या अभ्यासामुळे त्यांच्या उमेदवारीकडे मतदार वर्ग आशेने पाहत आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी त्यांचा समावेश प्रवेश हा निवडणुकीच्या समीकरणामध्ये मोठा बदल घडवणारा असल्याची चर्चा शहरभर सुरू झाली आहे. अर्ज दाखल झाल्यानंतर शहरातील राजकीय समीकरणांमध्ये नवीन घडामोडीचा वेग येऊ लागला असून आगामी काळात प्रचाराची रंगत अधिक वाढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मुंदडा यांच्या उमेदवारीमुळे अंबेजोगाईच्या नगर परिषद निवडणुकीत नव्या उत्साहाची आणि स्पर्धेची लाट उसळली आहे.